शुभ सकाळ सगळ्यांना. काय काय तुला काय सांगितलं ते कर. मी गपचूप शांत करते गपचूप. तर सकाळचे वाजलेले आहेत, तुम्हाला दिसत असेल इकडे साईडला 8:30 वाजले आहेत. मी उठली आहे, माझं आवरलंय सगळं. आत्ताच यांचा फोन आला होता, ते ट्रेनमध्ये बसलेत, निघालेत ते इकडे यायला, 12:30 1पर्यंत येतील. आणि मला वाटलं होतं संध्याकाळी येतील, कारण काल रात्री थोडं शूट वगैरे करताना उशीर झाला असेल, तर मला काय वाटलं की संध्याकाळी येतील. पण आता अचानक कॉल आला आणि ट्रेनमध्ये आहेत म्हणले. मी शॉक झाले, एवढ्या लवकर कसं काय यायला लागले. त्यामुळं मी काहीच नव्हतं केलं. आता मला पटकन स्वयंपाक पण बनवायचा आहे, घर पण आवरून घ्यायचं आहे, क्रियांशचं पण आवरायचं आहे, त्यामुळे खूप कमी वेळ आहे. ओके ओके, करा करा करा. चला, क्रियांशनी सकाळचं काम त्याचं चालू केलं आहे. आता भेटू आपण. येऊ बस. तर आज मी बनवणार आहे शेवग्याची शेंग आणि पटकन शेवग्याची शेंग तू खाणार आहे? मग दही बरोबर नसतं खायचं, ते चपाती बरोबर खायचं असतं. बनवणार आहे क्रियांसाठी पण खाऊ बनवते आता त्यांनीच. हा
शेंगा.
शेंगा, हा शेंगा, शेंगा ते वेगळं शेंगा, हे हे वाली शेंग, हे बघ, हे हे ही शेवग्याची शेंग. काय? शेवग्याची शेंग. आणि आणि हा भजी. चक, आता तू काय केलं? काय केलं तू आता? तू काय केलं आता?
पत्ती.
पत्ती पट्टी केला, पट्टी. कसा कर पट्टी कसा करतो? तर आता ह्या डुम्माला पण खायला देते. भूक लागली असेल, खाऊ बनवू आपण. खाऊ बनवायचा ना? हा, तर खाऊ बनवू. गुड मॉर्निंग म्हण.
Good night.
Good night नाही, गुड मॉर्निंग. गुड मॉर्निंग म्हण.
Good night.
Good morning, शुभ सकाळ ते म्हण. शुभ सकाळ म्हण. नक्की हा, शुभ
कन्ना.
शुभ सकाळ. मम्मा कसं म्हणते बघ, शुभ सकाळ. तू म्हण.
शुभ सकाळ.
हा, व्हेरी गुड. चला तर आम्ही पटकन कामाला लागतो. सारखं काय सांडतो मग? सांडलं तर पुसायचं. हे घे पुस पुस पुस. तसं रडायचं नाही, पुस. ए, रडायचं नाही तसं, पुसायचं. त्यात रडण्यासारखं काय आहे? नीट पुस, नीट पुस. तू गुड बॉय आहे ना, नीट पुस. मम्मा कसं पुसते? हा, राईट.
त्यांनी आता नवीन नाटक चालू केलं. त्याच्याकडून काही सांडलं ना तर मी काही ओरडण्याआधी तो स्वतःच रडायला नाटक करायला चालू करतो.
पाणी. पाणी.
काय नाही होत मग त्याला, म्हणजे आम्ही ओरडूच नाही, <laughs> काही ओरडायचं काही चान्सच नाही. पुस.
मम्मा.
हा पुसला ना आता, एवढं काय त्यात. आणि ड्रामेच सगळे, नाटकेच सगळे. ब्रश दिला ना तुला, ब्रश कर पटकन, घे ब्रश पटकन, ब्रश करते बेबी. तिथे बघून बेबीला ब्रश कर.
बुजुरे.
ई करून दाखव तू कसा ब्रश करतो. गुडी बॉय म्हणतात मग तुला. कर. आता या साईडला, या साईडला. आता हा ब्रश घ्यायचा या साईडला.
आता. आता.
हा तुझ्या हातात घे, या साईडला कर आता, या साईडला.
आता.
हा हाताने कर, तुझ्या हाताने. मी हातात घेतलेला अजिबात चालत नाही. हाता हाता सगळं हाता हाता. खाण्याच्या बाबतीत फक्त काही नाही आहे तसं. कर ना पिल्लू, ब्रश कर ना, कर ना नीट ब्रश कर रे.
जाऊ.
हा
आपण जाऊ.
कुठे जायचं?
गाडी बसून.
कुठं गाडीवर बसून कुठं जायचं?
बू.
दूर जायचं. कोण कोण जाणार आहे?
टीचर.
अजून?
टीचर.
अजून?
तू.
बर, अजून?
पप्पा बा.
पप्पा बरोबर जायचं काय? अच्छा.
मी पण.
तू पण येणार का?
तू पण.
तू पण येणार? तुला ठेवून जाऊ का मी?
गाडीवर.
तुला ठेवून जातो ना.
गाडीवर बसून.
हा गाडीवर बसून जातो मी आणि पप्पा जातो. जाऊ? तू नको ना? तू येणार आहेस का? मी आणि पप्पा जातो ना.
बस.
बस नाही पडशील, बस खाली.
उठा.
ब्रश करायचा आता.
उठा. पप्पा बा पप्पा बा.
अरे पप्पा येऊ दे की घरी. मी फोन केला पप्पाला, म्हणले आता फोन केला ना पप्पा म्हणले आवर, मग मी आल्यावर जाऊ. आता लगेच नाही, अजून ब्रश करायचा, खाऊ खायचा, मग पप्पा आल्यावर जायचं. बाहेर जा,
मटन मटन.
मच्छर तेल लावू आपण. ओके, मग जाते मच्छर.
उठा उठा.
क्रियांश ब्रश करायचा आहे ना?
उठा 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 उठा.
चल मोबाईल लावायचा चार्जिंगला माझा.
उठा.
फायनली मित्रांनो मी आलो घरी. क्रियांश तर गोंधळ करू लागलाय.
पाया पण घ्यायचं पहिलं.
आ!
क्रियांश बघा कसं गोंधळ चालू क्रियांश तिथे तसं तडपू लागलंय. ऊन खूप आहे बाहेर. हा काय मांकी कुठे आहे?
मंकी.
मंकी तिथं आहे. काय खाऊ लागलं मंकी?
Popcorn popcorn.
मी आधी फ्रेश होतो, परत आपण बोलूया. आता पूर्णपणे आंघोळ वगैरे करून मोकळं झालोय. खूप किचकिच वाटत होतं सकाळी, भरपूर गर्दी होती आज. आल्यामुळे सगळे सोलापूर करून तिकडे येत होते, पण आज चेंज होतं. माझ्या बायकोला भेटायला लागलो. आणि किट्टू, हे माझं बाळ, हे कसं ना, ए हे माझं बाळ. उठा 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 उठा, गाडी राहू दे, सोड. उठ उठा उठा उठा. हे माझं बाळ. पप्पा कुठे गेला होता? बोर गेला होता गाडीत बसून.
क्रियांशला न सांगता.
हो, कुठे गेलतो? बोर गेलतो मी, तुला न सांगता गेलतो.
हो हा, आहे की नाही?
मग मला पप्पी दे आता, मी आलो ना. मला पप्पी दे पटकन.
तुम्ही कुठं गेलते विचार?
हा, कुठे गेलतो विचारलंच नाही मला. नको हा, बघ त्याला लागलंय खेळायचं नाद. खेळा. चला आता जेवण वगैरे घेतो. काय काय केलं जेवायला?
शेवग्याची शेंग केली.
शेवग्या शेंग कालच खाल्लो मी. शेवग्या शेंग
मला काय आवडते म्हणून मी केली. आणि वरण केलती, वरण केलंय, कोशिंबीर केली आहे, भाकरी केली आहे आणि कोशिंबीर केली आहे, भात आणि मिरची, जरा ती मीठ लावली.
तिनं केली ती, राजश्री केली होती. बर, आता मला खूप भूक लागली, मी आधी जेवून घेतो.
माहिती आहे मला पण तुम्हाला, म्हणून मी वरण केलं होतं.
खूपच झोप लागलेली आहे, जेवून घेतो आणि मग मस्त एक तासभर ते 2 तास झोप घेणार आहे मी.
बीटचं हे करणार होते ना.
ठीक आहे. क्रियांश पण झोपला तर माझ्यासोबत झोपून घेईल.
झोपेल कारण तो जास्त वेळ नाही झोपला.
चला, खूप उशीर झाला. ओके, आता जरा आधी देवाची पूजा घेतो, पाय पडून घेतो. जगदंब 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 जगदंब. चला आण ग बाबा, आण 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 मला थोडस पाणी आण, पहिलं गार पाणी दे मला.
हा, एक ग्लास पाणी घेऊन जा रे बाबा.
हा खातो का विचार? आ कर म्हण त्याला. आ करा. काय खातो विचार? बिस्किट. कसं खातो? छान छान खातो, पटापटा खातो. अच्छा, दीपू काय खायला लागली?
उकड.
कसलं उकड ग ते?
ज्वारीच्या पिठाचे.
काय बघू, दाखव येतं पुढं आणून. कसं असतं?
खाणार आहे का?
नाही बाबा.
ते पडशील.
खाणार तर नाही.
नाही, छान झाली आहे.
नको.
क्रियांश खाल्ला म्हणजे छान झाली आहे.
नाही ठीक आहे.
मटण खाणाऱ्याला ते असलं ठीकच लागतं.
आपलं हाड हाड असतात आपल्याकडे.
हा, सूप सूप आणू का? मटन सूप.
कुठलं? हा, मग ते गटागट पित असतो आम्ही.
हा, Chicken soup.
Mutton. हा पिलो, काय कुठलं सूप प्यायचं आपण?
थोडं तिखट कमी केलं मी.
Mutton soup. हा बघ माझं लेकरू कसं मटन कसं पितो आपण मटन सूप. अरे पडशील ग मा.
तुला काय खायचं का? बर, खाल्लाय का मी मगाशी?
मी अरे दुपारी झोपलो आणि तिघ जण झोपून टाकलो, डायरेक्ट 5:30 वाजता उठलो है ना ग? दीपू पण गार झोपली.
5ला.
मी तर खूपच गार झोपलेलो होतो. क्रियांश पण झोपला. मागाशी उठलोय मी, अजून फ्रेश झालो नाही, दोघं झाले ते. आता मी तोंडात पाय फ्रेश होतो. आणि यांचं चाललं होतं ते काय उकड म्हणे ज्वारीच्या पिठाचं, ते खाऊ लागले ती. क्रियांश खाल्ला तर थोडं उरलेलं त्याने मला टेस्ट केली, ठीक होतं.
चांगला होता, चांगला आहे.
चांगलं होतं. आपल्याला असलं काय, आपल्याला कसं चिकन सूप, मटन सूप, हाड वाढायचे, हाड चोकायचे असले असतात आपलं.
हे अरे किती वेळा पितो, एकदा पिना.
ते असलं तर मग काय आपलं नादखुळा मग जेवणाचं.
करायचं का उद्या?
बघू, ट्राय करू उद्या करायचं हो ना.
तसं आधीच सांगायचं, आधीच सांगायचं, मी मसाला वगैरे बनवून ठेवते ना.
हा बघू अजून काय एवढं हे नाही.
उगी करतो का रे?
पाणी दे त्याला, पाणी दे.
उगी म्हणतोय तो.
काय
सारखा मला त्रास द्यायचा मुद्दा म्हणून.
क्रियांश त्रास देतो का रे तू?
खूप खूप पप्पा गेला तर खूप त्रास दिला, खूप.
होय,
ते काय केलं ते हांतरुणाचं.
पप्पे देत मला. किती आगाऊपणा करतो.
पप्पा कसं घोरतात? पप्पा कसं घोरतात? नीट नीट कसं पप्पा घोरतात कसं रे?
कसं कसं? बापरे, चालू झालंय ना, चालू चालू झालं आता.
ते पप्पा आलेत ना आता, जोश आला, जोश.
होय ग, वाळलं होतं गाणं, वाळलं होतं ते.
कसं झालं तर
होय ग, कसं? होय ग, कसं म्हणताय? हा कसं? होय ग.
कसं? ओय ग, बघा कसा आहे त्याचा गोंधळ. ऐ ग, बस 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 बस, लागेल ग मग तुला. मग पप्पी द्या दे, पप्पी दे. आले बापले, आले बापले. हे काय आता? हे काय? हे काय नवीन नवीन काय चाललंय गोंधळ? अरे बापरे.
हे पडशील.
आम्ही थोडं तोंड हात धुवून घेतो, फ्रेश होतो.
समोसा चाट खाऊ का?
आ? काय पाहिजे तुला? काय बघू? काय? उघड उघड, तोंड उघड.
समोसा चाट खाऊन विचार.
समोसा चाट मला तुला खायचं असेल तर का, मी नाही खाणार. पूर्ण एकटी खावं लागेल बघ ते. खाणार? खा चल मग.
काय करायचं रात्री? आज सकाळचं आहे जेवण.
रात्री काय करायचं माहितच आहे की जेवायला.
सकाळचं आहे वरण आहे, शेवग्याची शेंग आहे, थोडी चपाती आहे, भात आहे, बस होतंय. आता काय रात्री एवढं जेवणार नाही. मी ते बीटचा हलवा करणार आहे.
होय.
ते बीट ना खराब व्हायला लागलंय, म्हणजे बीट कधी आणलंय आपण, ते खराब होण्यापेक्षा पोटात गेलेलं बरं. आणि बीट जरा हेल्दी खाल्लं आहे, याचा पण जाऊ दे जरा पोटात.
तू लागेल रे सोना.
जरा जरा जोर आलाय त्याला. नाहीतर आता ह्यावेळेस काय करतो माहिती का, नसताना ह्यावेळेस काय करतो, ह्यावेळेस करतो तिकडं शेजारी जायचं पिऊ दीदीकडं.
मी दिसे ना की. मला घे.
खाऊ शंपा खाल्लास ना? हे घे पाणी.
पाऊस संपा.
बोलूच देत नाही, बोलूच देत नाही. हे घे.
तू कुठं इकडं ते कॅमेरा कुठं पकडायला?
अरे तुला काय
स्टेबल राहा रे, स्टेबल राहा थोडं. किती चुळबुळ असतो तुझ्या, थोडं तरी स्टेबल राहा पिलू.
पप्पी दे मला, पप्पी पण. इकडे इकडे इकडे.
<laughs>
ऐक, खाली बस, खाली बस, खाली बस.
अरे बापरे, अरे बापरे.
<laughs> मांडी घाल. खुश झाला तो आज, पप्पा आलेत ना त्यामुळे तो खूप खुश झाला. चला या जेवायला, जेवायला जेवण करून घेतो.
चला आता आम्ही जेवण करायला बसलोय. क्रियांश, तू काय करणार आहे?
बीटचा हलवा.
आज बीट चालू आहे. वा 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 वा.
तिने एकटीच खाणार आहे, मी नाही खाणार.
त्या गाजरचं असतं तर भांडण झालं असतं.
गाजर हलवा खाल्ला मग मी संपवतोच.
हा, मग बीट पण तसंच ना. फक्त बीटचा हलवा आहे म्हणून खायचा नाही का?
नाही मला नाही मला खायचं. काय नाही पिलो. तू काय खाणार आहे? हलवा. काय खाणार आहे? <laughs> हलवा. काय म्हणणार? काय पण बरं का बरोबर आहे. हलवा. काय खाणार आहे? नाही. चला या जेवायला.
आणि समोसे आणले. हा.
आज दीपूला समोसे खायचे होते.
तर मी स्वतः चाट बनवणार आहे.
तर समोसा खायचं होतं.
मी स्वतः आता चाट बनवायला लागले.
चाट बनवणार तर तिनं स्वतः घरात मागाशी म्हणली होती चाट खायला जायचं, समोसा चाट इथं आमच्या इथं खूप छान मिळतंय. पण नंतर उशीर झाला, मग तिनं म्हणली फक्त समोसा घेऊन या, मी घरीच बनवते. तर मग तिनं घरीच बनवून खाणार आहे. तर तिनं चाललेलं आहे. तुम्ही पण जेवण करून घ्या, नाही केलेलं असेल तर. तर भेटूया पुढच्या ब्लॉगला, नेक्स्ट ब्लॉगला.
नेक्स्ट ब्लॉग. आपले ब्लॉग आवडत असतील तर व्हिडिओ चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुकवर बघत असाल तर फॉलो करा आणि असेच व्हिडिओज बघत राहा.
उद्याच्या.
आम्हाला लाईक करत राहा व्हिडिओजला आणि भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओ तोपर्यंत.
म्हणजेच तिचा सपोर्ट करा आम्हाला, म्हणजे दीपूला सपोर्ट करा, म्हणणं तसं आहे तिचं. चला चला भेटू, चला bye, good night. Good night म्हण तुला.
Good night.
Good night. हा बाय बाय पण म्हणला त्याने डायरेक्ट टाटा पण.
See you.
Good night.
Sweet dream.
Sweet dreams म्हण.
See.
Sweet dream. झालं, चला बाय.